चला, नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा नवीन अशा लेक्चरमध्ये. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. जवळपास आपण महिला आणि बालविकास विभागामध्ये जी मुख्य सेविका पदाची पदभरती आहे त्या पदासाठी आवश्यक असे प्रश्न या ठिकाणी पाहत आहोत. जवळपास 67 भाग आलेले आहेत, 68वा भाग या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्या अगोदर नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या आणि आजच्या सत्रामध्ये गणित प्लस मराठी व्याकरणाचे प्रश्न आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. आणि सर्वात महत्त्वाचं, गणित आणि बुद्धिमत्तेचे आपल्याकडे शॉर्ट ट्रिक नोट्स वगैरे अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील कॉन्टॅक्ट करा. आणि जे काही ही जी परीक्षा वगैरे होणार आहे तो तुम्हाला एक कमी कालावधी आहे, त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं स्टडी मटेरियल आपल्याकडे अवेलेबल आहे. कॉन्टॅक्ट करा, PDF वगैरे सगळी माहिती प्रोव्हाइड केली जाईल. नंबर माझा हा आहे, लिहून घ्या वाटल्यास, 7620174396. आता बघा पहिला प्रश्न काय म्हणतो आणि वही पेन घेऊन बसा. एखाद्या वस्तूची मूळ किंमत ही छापील किमतीच्या 80% आहे, तर छापील किमतीवर 12% सूट देऊन ती विकल्यावर किती टक्के नफा होईल? आता बघा प्रश्न फिरून विचारलेला आहे, परंतु आहे खूप सोपा बरं, त्यामुळे फक्त लॉजिक लावा. इथल्या इथंच यूज करायचं, गणित आणि बुद्धिमत्तेमध्ये प्रश्नातलीच माहिती यूज करायची. बघा एखाद्या वस्तूची मूळ किंमत आपल्याला माहीत आहे का? समजा एक्स मानू किंवा ही छापील किमतीच्या किती 80% म्हटलंय ना, तर काय करा, मूळ किंमत तुम्ही हे जे दिलेलं आहे ना हे 80 गृहीत वगैरे धरा आणि छापील किंमत किती होईल मग 100 होईल ना. तर लक्षात असू द्या, आता ही छापील किंमत 100 दिलेली आहे आणि मूळ किंमत किती आहे याची 80. आलं लक्षात? आता यांनी काय म्हटलं, छापील किमतीवर 12% सूट, म्हणजेच याच्यामध्येच त्यांना 12% सूट दिली, म्हणजे 100 रुपयेमध्येच 12% सूट दिली, म्हणजे ती कितीला विकेल, 88 रुपयांना विकेल. तर त्याला किती टक्के नफा होईल असं म्हटलं. मूळ किंमत किती आहे 80, बरोबर. आता याच 80ला काय करा, या 88मधून मायनस करा, म्हणजे आलं किती 8. आणि हे जे आहे ना यालाच 100 डिवायडेशन करा, हे 0 कटलं म्हणजे 0.8 वगैरे धरा, हे 1% झाला आणि 8 रुपयाचे 10% झाले. आणि 88मधून 80 जर वजा केले तर 8 येतं, 8 म्हणजेच ते काय झालं 10% त्याचा नफा झाला विक्रेत्याचा. एकदम सोपे असतात, फक्त तुम्हाला प्रॅक्टिसची आवश्यकता आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, गणित आणि बुद्धिमत्तेचे आपल्याकडे प्रॅक्टिससाठी म्हणतोय जवळपास 400 MCQ available आहेत आणि वित्त विश्लेषण वगैरे ते जर प्रश्न वगैरे हवं असेल तर ते सुद्धा नोट्स वगैरे आपल्याकडे आहेत, व्यवस्थित बाय करून घ्या. ते तुम्हालाच गृहीत धरून काढलेले आहे TCS IBPS पॅटर्ननुसार सगळ्या परीक्षेला उपयोगी पडणार आहेत. त्यानंतर खालील पर्यायामधील वेगळा शब्द त्यांनी ओळखायला सांगितलेला आहे. आता बघा याच्यामध्ये PTSV याच्यामध्ये काय संबंध आहे पाहून घ्या. हे उत्तर हे आहे, मान्य आहे, बट हे तुम्हाला सरळ सरळ काय सांगत आहे हे ऑप्शन सोडून, कारण का याच्यामध्ये काय फरक आहे नेमकं. पी पासून जर चौथ्या क्रमांकाचं अक्षर जर पाहिलं तर PQRST येतं, बरोबर. टीच्या अगोदर -1 जर पाहिलं तर एस येतं आणि एसपासून तिसरं अक्षर जर घेतलं तर काय येतं, व्ही येतं. आलं लक्षात? त्याच पद्धतीचा संबंध आहे का पाहून घ्या. जी पासून चौथ्या क्रमांकाचं अक्षर काय आहे, के आहे का पाहून घ्या. जी नंतर I sorry हां GIGH येईल ना, GHIJ आणि के कितवं झालं, चौथं झालं, हे बरोबर. के पासून मागं 1 एल आहे का बघा, सॉरी हां हे अगोदर जे म्हटलं ना त्यांनी, तर जे ओके आहे. नंतर जे नंतर तिसरं अक्षर एम आहे का पाहून घ्या. तर जे नंतर पाहून घ्या KLM, हां तिसरं अक्षर, म्हणजे हे ॲज it is यांच्या दोघांमध्ये सेम त्याच पद्धतीचा संबंध याच्यामध्ये सुद्धा आहे. व्यवस्थित सोडवा, तुम्हाला कळून जाईल. आलं लक्षात? जास्त डीपमध्ये सांगत आहे, व्यवस्थित लिहून घ्या. त्यानंतर एका चौरसाचं क्षेत्रफळ काय म्हटलं, 361 सेंटीमीटर वर्ग आहे आणि दुसऱ्या चौरसाची परिमिती म्हटलंय 152 सेंटीमीटर असेल तर चौरसाच्या बाजू दरम्यानचे गुणोत्तर किती? आता बघा सोपं आहे. इथं काय दिलं, क्षेत्रफळ म्हटलंय ना, तर चौरसाचं क्षेत्रफळ सूत्र काय आहे, बाजू गुणिले बाजू करा किंवा बाजूचा वर्ग करा. आलं लक्षात? आता इथं क्षेत्रफळ किती दिलं, 361 दिलेलं आहे, बरोबर. बाजूचा वर्ग, आता हे वर्ग काढून टाका, हे 2 काढून टाका, याचा 361चा वर्ग किती आहे, 19, बरोबर. काय झाली, बाजू होईल, म्हणजे बाजूची लांबी पहिल्या चौरसाची 19 सेंटीमीटर होणार. आता दुसऱ्या चौरसाची बाजू आपण शोधूया. तर परिमितीचं सूत्र काय आहे, चौरस गुणिले सॉरी चौरसाची परिमिती बरोबर काय आहे, 4 गुणिले बाजू, हे असं करा. आता बघा आपल्याला बाजू काढायची आहे, 4 इथं दिलेलं आहे आणि 152 काय आहे, परिमिती आहे, हे 4 इकडं भागाकारात जाईल, इथं बाजू. आता बघा याचं 4 3 12, त्यानंतर परत इथं किती उरलं जवळपास हे, सॉरी हां, 4 3 12 प्लस इथं 3 उरलं 32 वगैरे, तर किती झालं पाहून घ्या. तर हे 32 4 8 32 म्हणजेच 38 सेंटीमीटर काय झाली ही बाजू मिळाली आपल्याला. तर आता याचं काय करा, यांचं भागाकार करा, 19 भागिले 38 यांच्या दोघांचं म्हटलं ना, तर 19 1 19, 19 दुने 38 म्हणजेच 1:2 त्यांचं बाजू दरम्यानचं काय आहे, गुणोत्तर आहे. आलं लक्षात? सोपं आहे. आणि हे सगळे प्रश्न आलेले आहेत आणि अशाच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतीलच, लक्षात असू द्या. जास्तही हार्ड नाही, जास्तही डिफिकल्ट नाहीत. एक ही मुख्य सेविकेची परीक्षा आहे, त्याच्यामुळे हे काय ब किंवा आपलं अ लेवलचं पद नाही आहे, व्यवस्थित सीमध्ये सरळ सेवेचं आहे. त्यानंतर बघा 25 27 24 29 इथं 22. आता इथं काय केलं सोप्या आणि सरळ भाषेमध्ये पहा, हा जर आपण पाहिलं तर यांच्या दोघांमध्ये 2चा फरक, यांच्या दोघांमध्ये 3चा फरक, परत यांच्यामध्ये 5चा फरक. तर असं आपल्याला लक्षात येणार आहे का? नाही. त्यामुळे आता हे याचा तर संबंध असं एकमेकाशी लागलेला नाही आहे, त्याच्यामुळे आतातमधल्या संख्या शोधून दुसऱ्याचा संबंध आपण पाहूयात. ही आतमधली संख्या सोडून टाका, ही सोडा. तर आता बघा 25 24 याच्यामधून 24 22 म्हणजे काय केलं त्यांनी, 25मधून जर समजा इथं 1 मायनस केला 24 आले, बरोबर. 24मधून इथं त्यांनी 2 मायनस केलं, इथं 2 इथं 1. त्याच पद्धतीनं 27 29 यांच्यामध्ये किती मायनस केलं, इथं 2 मायनस केलं, तर इथं येणारं काय येईल. आता बघा इथं फर्स्ट जोडीमध्ये किती केलं त्यांनी, 1 केलं, दुसऱ्या जोडीमध्ये 2 केलं. त्याच पद्धतीनं यांच्या दोघांमध्ये इथं जर 2 केलं तर पुढच्या सिरीजला काय येईल, 4 मायनस करतील, 4 प्लस करतील, सॉरी या 29मध्ये ना. तर त्याच पद्धतीनं आहे, 29मध्ये जर 4 प्लस केलं तर आपलं उत्तर 33 येतं. आलं लक्षात? बघा इथल्या इथं संबंध असतात आणि अशा पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करा. आपल्याकडे बौद्धिक चाचणीचे प्रश्न प्लस विश्लेषण दिलेलं आहे, कशा पद्धतीनं आलेले आहेत ते. त्यामुळे वेळ न गमावता शेवटचा जो काही वेळ आहे त्याच्यामध्ये तुम्ही काय करा, प्रॅक्टिस करा. आता बघा तुमच्यासाठी असा एक प्रश्न सोडला आहे, व्यवस्थित कमेंट करा. अगदी सोपा प्रश्न आहे, जास्त डिफिकल्ट नाही आहे, व्यवस्थित कमेंट करा आणि कमेंट जी योग्य असेल ती तिला मी पिन वगैरे करेन, डोंट वरी. आलं लक्षात? त्यानंतर षटकोनी या शब्दाचा समास ओळखा. मराठी व्याकरणाचं पाहूयात. तर षटकोनी या शब्दाचा समास आहे द्विगु समास. तर याच्यामध्ये काय असतं की अनेक वस्तूंचा, अनेक एकसारख्या वस्तूंचा वस्तूंचा म्हणा किंवा पदार्थांचा म्हणा किंवा घटकांचा म्हणा, जेव्हा एकत्रित एक शब्द तयार होतो. जसं की पंधरवाडा, 15 दिवसांचा पंधरवडा. त्यानंतर पंचवटी, 5 वटांचा समूह. हे सगळे काय झाले? या द्विगु समासाचे उदाहरणं झालेले आहेत. या अव्ययीभाव समासामध्ये काय, एक पहिला जो शब्द असतो ना तो खूप महत्त्वाचा असतो. जसं की आजन्म, हे जे आहे ना याच्यामध्ये हा आ जो आहे तो महत्त्वाचा शब्द आहे. जन्म हा कॉमन झाला, पण त्याच्यासमोर आ लागलेला आहे, त्यामुळे ते आजन्म जो शब्द आहे तो अव्ययीभाव समासाचा हा होतो. आता हे समाहार द्वंद्व समासामध्ये चहा पाणी मीठ भाकर वगैरे अशा पद्धतीचे उदाहरणं वगैरे येत असतात. आणि काही डाऊट असतील नक्की कमेंट करा. बघा आता हे विद्वान असं आहे, या शब्दाचा लिंग बदला त्यांनी म्हटलं तर विद्वानाचं लिंग जे आहे ते विदुषी, हे त्याचं लिंग बदल त्या ठिकाणी होईल. तर बघा विधुर कोणाला म्हणतात? ज्या व्यक्तीची म्हणजेच लग्न झालेल्या व्यक्तीची पत्नी ना मृत्यू पावते त्या व्यक्तीला विधुर म्हणतात. आणि तिचाच लिंग बदल वगैरे काय होईल? विधवा होईल, ज्या स्त्रीचा पती वगैरे मृत्यू पावतो. आलं लक्षात? लिहून घ्या. त्यानंतर वाक्याचा प्रकार ओळखा. मी उत्तीर्ण झालो कारण मी खूप अभ्यास केला, हे आहे. तर याच्यामध्ये काय आहे, हे मिश्र वाक्याचं काय आहे, प्रकार आहे. तुम्हाला मी सांगितलं की मिश्र वाक्यामध्ये काय, एक वाक्य मुख्य असतो आणि दुसरं काय असतं, उपमुख्य असतं. लक्षात असू द्या. तर ह्याच्यामध्ये मी खूप अभ्यास केला म्हणून त्यानं काय झालं, उत्तीर्ण झालं. हे काय झालं, त्यानं खूप अभ्यास केला, हे मुख्य वाक्य झालं, प्रधान वाक्य, गौण वाक्य वगैरे. आणि हे जे दुसरं आहे ना ते उपमुख्य वाक्य झालं, म्हणजेच याच वाक्यावर हे वाक्य अवलंबून आहे. मी खूप अभ्यास केला आणि मी उत्तीर्ण झालो कारण मी उत्तीर्ण झालो, हे मिश्र वाक्यामध्ये येतं. तर संयुक्त वाक्यामध्ये हे जर पाहायचं झालं, मी खूप अभ्यास केला व मी उत्तीर्ण झालो, हे त्याच्यामध्ये झालं. जर त्याच्यामध्ये म्हणून आलं असतं तर ते मिश्र वाक्यामध्ये. सोपं आहे, व्यवस्थित करा प्रॅक्टिस, होऊन जाईल. बाकी काही डाऊट असतील नक्की कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. ज्यांना कोणाला नोट्स वगैरे हवे असतील कॉन्टॅक्ट करा, PDF share करून देईन.